सेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी ज्या पद्धतीनं दसरा मेळाव्यामध्ये महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिक येत होता, त्याचप्रमाणे आज बाळासाहेबांचे आणि दिघे साहेबांचे विचार एकनाथ शिंदे साहेबांच्या मुखातून ऐकण्यासाठी तमाम शिवसैनिक हा राज्यातून मुंबईमध्ये येत असतो. परंतु मी एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करेल, कारण मराठवाडा, त्याचबरोबर विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र ह्या परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे जी काही शेतकऱ्यांची हानी झाली त्याचा विचार करता जो आझाद मैदानावर होणारा आमचा मेळावा होता तो गोरेगावच्या नेस्को येथे आता पार पडणार आहेत. आणि शिंदे साहेबांनी सांगितलं की त्या शिवसैनिकांनी ज्या ज्या परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत त्याच परिसरामध्ये थांबावं आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मदत करावी. ह्या शेतकऱ्यांसाठी शिंदे साहेबांनी मुंबईतून शिवसेनेच्या वतीनं जे जे काही अन्नधान्य किंवा इतर जे काही साधनसामग्री जीवनावश्यक वस्तूंच्या आहेत ती पाठवलेली आहे. 26 वस्तू त्यामध्ये आहेत आणि त्यामध्ये सगळ्या गोष्टी ज्या सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबियांना लागतात त्या वस्तू पाठवलेल्या आहेत आणि त्या वस्तूंचं वाटप करावं आणि जी काही मदत शेतकऱ्यांना हवी आहे ती मदत करावी.